एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देत नाही. या राज्य सरकारचं करायचं काय? अरे आणि त्या कुत्र्याचं करायचं काय? अरे आणि
मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणाला विरोध करणाऱ्या आमदार नितेश राणेंच्या विरोधात मराठा समाज आक्रमक. विधानसभेच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणावर झालेल्या चर्चेच्या वेळी भाजप आमदार नितेश राणे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देण्यास विरोध केलाय. तसेच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरही आक्षेपार्ह टीका केली. यामुळे सबंध मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. आमदार नितेश राणेंच्या विरोधात सर्वत्र संतापाची लाट उसळली असून dhule जिल्हा सकल मराठा समाजाने आज साखळी उपोषणाच्या ठिकाणी गद्दार आमदार नितेश राणे असे तोंड नितेश राणेंचं आणि शरीर कुत्र्याचं असं अनोखे बॅनर झळकवत त्यांच्या प्रतिमेस जोडे मारून घोषणा देत तीव्र निषेध आंदोलन केलंय. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या चर्चेत मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देण्यात येऊ नये, त्याला आमचा तीव्र विरोध राहील असं वक्तव्य आमदार नितेश राणे यांनी केलंय. तसेच मनोज जरांगे पाटलांबद्दल एकेरी उल्लेख करत तो मराठा समाजाचा मालक आहे का अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करून मराठा समाजाच्या संदर्भात द्वेष बाळगून अकलेचे तारे तोडलेत असा आरोप सकल मराठा समाजाच्या आंदोलनावेळी करण्यात आलाय. मराठा समाजाच्या आरक्षणात खोडा घालण्याचा उद्योग भाजप आमदार नितेश राणे यांनी आता बंद करावेत, नाहीतर मराठा समाज रस्त्यावर उतरेल अशी भूमिका सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी घेतली आहे.
आज dhule मराठा सकल समाजातर्फे नितेश राणेला प्रतिकात्मक कुत्रा बनवून, कारण मरा मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांना एकेरी शब्दात बोलला आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुणबी नसावे असं वक्तव्य केलं, हे चुकीचं आहे. मराठा समाजाला हे मान्य नाही, कारण ज्या जाती ओबीसीत गेल्या त्या जाती काही संपल्या नाही. मराठा समाजाला जर कुणबीमधून ओबीसीत भेटत असेल तर यांनी घोडा घालू नये आणि जर हे यांचा बोलता धनी जर दुसरा असेल तर याच्या पुढे एकेरी शब्दात मनोज जरांगे पाटलांना बोलला आणि आरक्षणाच्या संदर्भात बोलला तर यापेक्षा बी तीव्र स्वरूपात मर मराठा समाज नितेश राणेचा समाचार घेतल्याशिवाय सोडणार नाही. कारण एकेरी शब्द हा मराठ्यांची संस्कृती नाही. ही जर तुझ्या बापाची संस्कृती असेल नारायण राणेची तर मग तुला जशा तसं उत्तर दिलं जाईल. यापुढे मोलाचा सल्ला आहे मराठा समाजातर्फे, एकेरी शब्दात आणि आरक्षणाच्या संदर्भात तू कुठे तोंड घालू नको, कारण तुझे नार नारायण राणेचं कुटुंबाने मराठा समाजासाठी कोणतंही योगदान दिलेलं नाही याची तू भावना ठेव. आणि याच्या पुढे जर एकेरी शब्दात बोलला तर त्यापेक्षा बी तीव्र स्वरूपात तुला उत्तर दिलं जाईल.
Loknayak News.